हा आहे इयत्ता दुसरीचा वर्ग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कव्हे, तालुका बार्शी येथील. हे आहेत इयत्ता दुसरीचे सर्व विद्यार्थी. What is your name?
My name is Swaraj Tushar Shinde. My name is Sanskar Vijay. My name is Nishta Satish Lokare. My name is Shivda Dhanraj. My name is Shreya Dinesh Jadhav. My name is Ayush Mane. My name is Sneha Sachin Hazare. My name is Shambhu Nagnath Lokare. My name is Tejasri Amol Shinde. My name is Mayank Sheikh. My name is Alo Amol Ballal. My name is Aarav Ganesh Gadke. My name is Ishwar Dadawade. My name is Sarah. My name is Rishabh Kashid. My name is Adrian Dnyaneshwar Kale. My name is Shlok Vishwanath Dane. My name is Arvi Baba Dene. My name is Sai Suhas Mane. My name is Shreya Shreya Jadhav.
काय लिहिताय?
Chintu Chintu.
सात नंबर कप्प्यात आहे आमचं छोटंसं दुकान आणि ही आहे महेक. ही ज्या मुलांना जे साहित्य आवश्यक आहे ते देते. ही आहे तेजश्री. तेजश्री ज्या मुलांनी कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते लिहून ठेवते. त्यांचा इथं हिशोब पण तेजश्री ठेवते. उगं थोडंसं हां, काय काय आहे याच्यामध्ये विकायला सांग बरं.
गणिताची वही, इंग्रजी वही, मराठी वही, रंगखडू, पेन्सिल, शार्पनर, खोड रबर, चित्रकला वही.
छान. तुला काय घ्यायचंय आज?
शार्पनर आणि खोड रबर.
शॉपनर एक खोड नंबर. तुला
खोल रबर, शार्पनर, पैसे द्यायचे.
घेतलेले पैसे द्यायचेत.
इंग्रजी वही, मराठी वही.
मराठी वही. हे मुलं जे साहित्य लागतंय पालकांना शहरात जाऊन आणण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे आम्ही वर्गातच हे छोटंसं त्यांचं लागणारं साहित्य आणून ठेवलेलं आहे.
सर्कल म्हणजे वर्तुळ. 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 आमच्या मॅडम शाळेत आले की समानार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसमूहाबद्दल शब्द घेतात. आम्ही बाहेर बसतो, बिन बघता लिहितो. आम्ही गोल बसून तपासतो.
हे मुलं पाठांतर करून येतात आणि इथं बिन बघता बाहेर बसून लिहितात. नंतर आम्ही ते चेक करतो. तोपर्यंत एक नंबर गटाला श्रुतलेखन असतं, त्यानंतर हातच्याची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, पाढे, संख्या, लेखन, वाचन हे आम्ही घेतो. त्यानंतर वर्ग तुम्हाला आवडतो? वर्गात शिकायला कंटाळा येतो का? का बरं येत नाही?
My Teacher name is Urmila. My village name is Kavve. My friend's name is Shivraj.
हा, एक वचन अनेक वचन. आंबा,
आंबे.
पुस्तक,
पुस्तके.
पान,
पाणी.
वही.
Seven, eight, nine.
Start.
My name is Rishabh. My mother name is Vishali. My father name is Sudhir. My grandmother name is Pushpa and Mangal. My father.
लिंग, पुल्लिंग. तो वाघ, तो बैल, ती अभ्यास करत आहे. मी अभ्यास करणार. मी अभ्यास केला होता. मी बार्शीला जा. सई, सांग बरं किती वाजले?
पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणजे पावणे सहा.
गुड. पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे, पावणे सहा. आता किती वाजले? Go, wash, swim, sing, sleep, brush, clap. सई, वाक्य वाच.
तो राम हुशार आहे.
या वाक्यात नाम कोणता आहे?
राम.
सर्वनाम, विशेषण आहे.
तो. हुशार.
काय आहे?
क्रियापद.
व्हेरी गुड, छान. वाच.
पाच कोटी वीस लक्ष चौऱ्याऐंशी हजार चारशे एकोणनव्वद.
बापू कोणाला म्हणतात?
महात्मा गांधी.
हा, लाव. गुड. श्रेयश. ठीक. नेताजी कोणाला म्हणतात?
सुभाषचंद्र बोस.
हा बघ कुठं आहे, बघ लाव. गुड.
एकाहत्तर. नऊ के नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ छक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, चोपन्न सात पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट. नऊ के नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ छक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, पंचेचाळीस सहा, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न.
काल कोणता वार?
रविवार.
परवा कोणता वार होता?
शनिवार.
गुड.
आमच्या मॅडम माझ्यासोबत दोरी उड्या उड्या खेळतात. आमच्या मॅडम माझ्यासोबत फुगडी खेळतात. आमच्या मॅडम लंगडी खेळतात. आमच्या मॅडम पाढे घेतात. आमच्या मॅडम खो खो घेतात.
तुम्ही जे आव्हान करतात ते कशा कशाची मदत घेऊन पूर्ण करता?
मोबाईल,
आईकडून, मोबाईलमधून, पप्पा, घरचे, दीदी, भैया कोण असेल ते, किंवा इतर संदर्भ पुस्तक वापरून हे मुलं स्वतः आव्हान पूर्ण करतात. मध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं?
दुपारनंतर अडीच वाजता जो मॉनिटर आहे तो साऊंड घेऊन येतो. हजेरी क्रमांकानुसार रोज एक मॉनिटर असतो आमच्या वर्गात. साऊंड आणल्यानंतर रोज दहा मिनिट हनुमान चाळीस लावली जाते. त्यानंतर डान्स असतो, हलगी डान्स असतो, कधी देवीचे गाणे असतात, कधी कोणतं घेतो आपण आणखीन, हां शिवाजी महाराजांची, हां शिवाजी महाराजांची गाणी असतात. त्यानंतर शवासन असतं. यामुळे हे मुलं नेहमी आनंदी असतात आणि आमच्या वर्गाचं हा वर्ग शंभर टक्के होण्याच्या मागचं ते एक सिक्रेट आहे. हा वर्ग आहे वेद टीमने दखल घेतलेला, कारणही तसंच आहे. या मुलांनी भाग एक हे पुस्तक एका दिवसामध्ये पूर्ण केलं होतं. अगदी पूर्ण, एकही ओळ किंवा एकही प्रश्नाचं उत्तर ठेवलेलं नव्हतं. ही मुलं आव्हान पेलण्यासाठी सक्षम झालेली आहेत. कोणताही घटक त्यांना समजावून सांगितला तर त्याची ते हायेस्ट हजारापर्यंत स्वतः मनाने उदाहरणं तयार करतात. यांना रोज आव्हान प्यायला खूप छान वाटतं. पाचशेच्या पुढे आव्हान केलं असेल तर एक पेन्सिल बक्षीस असते. सातशेच्या पुढे केलं तर एक दुरेगी वही आणि पेन्सिल बक्षीस असतं. हजारच्या पुढे केलं तर दुरेगी वही, चार रेगी वही आणि पेन्सिल असं हे बक्षिसाचं स्वरूप आहे. पण सर्वच मुले आव्हान खूप छान पद्धतीने करतात. मुलांची अक्षरं आपण पाहत आहोत. इयत्ता दुसरीचा हा वर्ग आहे. स्वतः शब्द घेऊन कविता सुद्धा करतात. किती कविता झाल्या तेजू?
पंचेचाळीस,
पंचेचाळीस. दाखव जरा पार्थ. तुझ्या किती झाल्या?
एकशे सत्तर,
तू किती केल्या महेक?
चौदा, चौ चौदा, नऊ, चौदा,
तेजश्रीचे किती प्रश्न झाले तेजश्री?
चाळीस.
तुझ्यासाठी पुढचा प्रश्न आहे, इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत व कोणते?
पाच.
कोणते कोणते सांग?
A E I O U.
बरोबर आहे का?
मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊन देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. लोण्याचं लोण्याचा गोळा त्यावर डोळा, झाडावर चढू आकाशात उडू, धपकन पडू. एक दोन होती माकडे, थोडेसे वाकडे, छत्तीसचे आकडे.
हं.
Dirty, clean, new, old, high, low, right, wrong, traffic, loss.
मोठ्याने म्हणा, तुमचा आवाज येत नाही. मोठ्याने म्हणा, आवाज येत नाही.
सा रे रे ग ग म म प प ध नि सा.
टाळ्या वाजवा.
मला तर आलं.
हा.